shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वर्षातील शेवटचा मराठी महिना फाल्गुन आणि या महिन्यातील पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी. त्यानुसार उद्या 24 मार्च 2024 वार रविवारी होळी हा सण साजरा होणार आहे. दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार याचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे हा या सणामागील उद्देश आहे. वाईटावर चांगल्याचा विजय याचे प्रतीक म्हणून हा सण साजरा केला जातो. होळी हा सौहार्द आणि प्रेमाचा सण मानला जातो. यंदा 24 आणि 25 मार्चला होळी साजरी केली जाणार आहे. 24 मार्चला होलिका दहन आणि 25 मार्चला रंगाची उधळण केली जाणार आहे. होळीच्या दिवशी घरामध्ये काही विशेष सेवा व उपाय करून आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, वाईट शक्ती संपूर्णपणे आपण घालवू शकतो. असेच काही उपाय मी आधीच्या एका व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे, तिथून तुम्ही ते बघू शकता. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावशाली उपाय मी शेअर करणार आहे. यामध्ये आईने मुलांवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे मुलांचे सर्व दोष, त्यांच्या मार्गामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी, त्यांच्यावरती येणारी सर्व संकट, विघ्न संपूर्णपणे नष्ट होतील. एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर ही कोणती वस्तू आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वर्षातील शेवटचा सण होळी याला अतिशय महत्त्व आहे. या होळी सणानंतर आपण नवीन वर्षामध्ये प्रवेश करतो आणि नवीन वर्षात येणारा पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या आधी आपल्या घरातील सर्व नकारात्मकता, वाईट शक्ती नष्ट करण्यासाठी घरामध्ये काही उपाय करावे. यासोबतच आपल्या घरातील मुलं, मग ती लहान असोत की मोठी असोत, त्यांच्या भोवती असलेली नकारात्मकता, त्यांना काही दोष असतील तर ते घालवण्यासाठी आईने मुलांसाठी हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत, तुमच्या एकापेक्षा अधिक मुलांसाठी, यासोबतच तुमच्या मुलींसाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. तुम्ही बऱ्याचदा बघितलेलं असेल की एखादं हसरं खेळतं बाळ असतं, पण ते अचानकपणे रडायला लागतं, किरकिर करायला लागतं, व्यवस्थित खात पीत नाही. याचाच अर्थ त्याला कुठेतरी नजरदोष लागलेला असू शकतो किंवा टोक लागलेला असू शकतो. जसं की आपण बऱ्याचदा म्हणतो की व्यवस्थित पोटभर जेवलं माझं बाळ, किंवा बाहेरच्या लोकांनी जर एखाद्या वेळेस आपल्या मुलांचं कौतुक केलं तर ते देखील नजरदोष मुलांना होऊ शकतात आणि त्यामुळे सुद्धा मुलं खाणं पिणं हे बंद करतात. मुलं आजारी असतील तर त्यांचं खाणं पिणं हे आपोआप बंद होतंच, पण नजरदोष झाल्यावर किंवा एखाद्या गोष्टीचा टोक लागल्यावर सुद्धा मुलं अचानकपणे खाणं पिणं बंद करतात. यासोबतच तुमची मुलं मोठी असतील, जसं की शाळेत जाणारी असतील किंवा कॉलेजला जाणारी असतील, अगदी नोकरी व्यवसाय करणारी असतील, तर ते खूप चिडचिड करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत किंवा हट्टीपणा करतात. तर ह्या सर्व गोष्टी त्यांच्यामधल्या बदलाव्यात, त्यांना काही दोष असतील तर ते नष्ट व्हावेत, यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. बघा, होळीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे तर संध्याकाळी ज्यावेळेस आपण होळी पेटवतो त्याच वेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. पण त्याआधी देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावायची, तुळशी समोरील दिवा प्रज्वलित करायचा. उद्या पौर्णिमा तिथीसुद्धा आहे, त्यामुळे देवी लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेसच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला काही वस्तू लागणार आहेत. जर एखादी वस्तू तुमच्या घरामध्ये नसेल तर उद्या संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे, तर संध्याकाळपर्यंत तुम्ही या सर्व वस्तू आणू शकता. काही वस्तू ह्या आपल्या घरात असतातच, तर कोणत्या आहेत त्या वस्तू, तर त्यातील सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे खडे मीठ. बघा, बऱ्याचदा अशा कमेंट येतात की साधं मीठ वापरलं तर चालेल का, तर नाही, खडे मिठामध्ये नकारात्मकता खेचून घेण्याची क्षमता ही जास्त असते, त्यामुळे आपल्याला चिमूटभर खडे मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या लाल अख्ख्या मिरच्या असतात देठ असलेल्या, त्या 4 ते 5 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. चिमूटभर आपल्या घरातील आपण जी फोडणीसाठी काळी मोहरी वापरतो ती घ्यायची आहे. आणि यासोबतच अजून एक महत्त्वाची वस्तू आपल्याला लागणार आहे, जिचं महत्त्व होळीच्या दिवशी खूप आहे, ते म्हणजे आपल्याला चिमूटभर काळे उडीद घ्यायचे आहेत. बघा, उडदाची डाळ नाही तर किंवा काळी छिलके असलेली डाळ नाही, तर अख्खे उडीद जे असतात काळे ते तुम्हाला चिमूटभर घ्यायचे आहेत. त्यानंतर तुमच्या घरातील मुलाला एखाद्या पाटावरती किंवा आसनावरती बसवायचं, खाली जमिनीवरती बसून हा उपाय करायचा नाही. मुलाचं तोंड जे आहे ते दक्षिण दिशेकडे येणार नाही याची काळजी घ्यायची. अशा प्रकारे मुलाला एखाद्या पाटावरती बसवायचं. देवघरासमोर हा उपाय करू शकता किंवा तुम्ही तुमच्या हॉलमध्ये करू शकता. ह्या सर्व वस्तू तुम्ही तुमच्या उजव्या हातामध्ये पकडायच्या आणि मुलांवरून ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या गोलाकार आकारामध्ये घड्याळाच्या काट्याच्या दिशेने 7 वेळा उतरून घ्यायच्या आहेत. उतरून घेत असताना माझ्या मुलांच्या मागे असलेले सर्व दोष, त्यांच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, विघ्न, बाधा संपूर्णपणे नष्ट होऊ देत अशी मनोमन प्रार्थना करायची आहे आणि 7 वेळा ह्या वस्तू उतरून घ्यायच्या आहेत. एकापेक्षा अधिक मुलं असतील तर प्रत्येक मुलासाठी एकच वस्तू वापरायची का, तर नाही, प्रत्येक मुलासाठी वेगवेगळी वस्तू तुम्हाला घ्यायची आहे. सांगितलेल्या सर्व वस्तू 2 मुलं असतील तर दोन्ही मुलांसाठी वेगवेगळ्या वापरायच्या. पहिल्या मुलावरून ज्यावेळेस तुम्ही ह्या सर्व वस्तू उतरून घ्याल त्यानंतर त्या एखाद्या प्लेटमध्ये जमा करायच्या. त्यानंतर दुसऱ्या मुलाला बसवायचं, त्याच्यावरून सुद्धा सेम अशाच प्रकारे 7 वेळा ह्या सर्व वस्तू उतरून घ्यायच्या आणि परत त्या प्लेटमध्ये टाकायच्या आहेत. आता ह्या सर्व वस्तूंचं तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, उद्या होळी आहे, तुम्ही घरात जर होळी प्रज्वलित करणार असाल किंवा तुम्ही जिथे कुठे होळीच्या पूजनासाठी जाणार असाल तर होळीची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. सोबतच या प्लेटमध्ये सर्व वस्तू तुम्हाला सोबत न्यायच्या आहेत. तुमच्या होळीचं पूजन झाल्यानंतर मग तुम्हाला या सर्व वस्तू ज्या आहेत त्या होळीमध्ये टाकायच्या आहेत, तर फेकायच्या नाही, जेणेकरून त्या सर्व वस्तू उडणार नाहीत याची काळजी घ्यायची. कारण आपण हा उतारा मुलांवरून केलेला आहे. आपण केलेल्या उतार्यामुळे इतर लोकांना त्रास नको व्हायला अशा प्रकारे अगदी अलगद आपल्याला त्या सर्व वस्तू होळीमध्ये पडतील याची काळजी घ्यायची.
आणि प्रज्वलित असलेल्या होळी देवीकडे प्रार्थना करायची की माझ्या मुलांना काही दोष असतील किंवा नकारात्मकता किंवा जेही त्यांच्या मार्गामध्ये अडचणी येत असतील त्या संपूर्णपणे नष्ट होऊ देत आणि माझ्या मुलांची उत्तरोत्तर अशी प्रगती होऊ देत अशी प्रार्थना करायची आहे. असा हा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.